बदलापूर में शिवसेना को हराना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है, अशी डायलॉगबाजी बदलापूरच्या प्रचार सभेमध्ये उपमुख्यमंत्री शिंदेंनी केली आहे. एकनाथ शिंदे जो बोलता है वही करता है, असंही शिंदे म्हणाले. मी झोपण्यासाठी नाही, झोप उडवण्यासाठी आलोय, असंही शिंदेंनी म्हटलं.
जो बोलता है वही करता है. आणि काही लोक मला म्हणतात, तुम्ही कधी झोपता, कधी उठता? मी बोललो, मी झोपा काढायला नाही आलोय, लोकांच्या झोपा उडवायला आलोय. बदलापूरमध्ये शिवसेना को हराना, शिवसेना को हराना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. कारण या ठिकाणी आपण काम केलेलं आहे.